Hello guys, welcome back to my channel. Cut कर याला, सांगणार कोण? माझा बापूस.
हा बोल बोल चल.
कट कर, ए कट कर, लवडं मारी.
गाईस आता आम्ही मासे पकडायचा ट्रॅप बनवतोय.
To my channel. आज आम्ही मासे बॉटलीत कसे पकडायचे ते शिकवणार आहेत. बघा, आधी ही बॉटल अशी एवढ्या साईजने कापून घ्यायची.
धार कमी येते जरा.
आमच्या सुरीला धार कमी आहे. अशी कापली, ही अशी इथं टाकायची.
अरे पहिलं फरसन तर टाक.
फारसं आधी नाही टाकायचं, याच्यातून टाकायचा.
अच्छा हा, आम्हाला शिकवतोय रुद्र, बघूया कसा बनवतोय आता.
बघा, टाकलं जाय. कमी करायची.
इथून कमी करूया. तर ही दुसरी बॉटल कुठे गेली? दुसरी बॉटल कुठे गेली?
ती राहू दे, आपण दुसरी.
हा चला बघा. आता मात्र बघा बघा अशी बॉटल कापतोय. पण ट्रॅप कसं बनवायचं ते आम्हाला शिकवणार आहे, कसं मासे पकडायचे. मासे दोन तरी लागले तर आम्ही त्यांना सोडून देणार आहे परत. परत बघा खाणार आहे.
बघा, असं कापून घ्यायचं, तिला असं असं उलटं टाकायचं,
दाखवा कसे कसं आहे, कॅमेरा दिसायला पाहिजे.
असं ना, ते असं उलटं टाकायचं.
हे बिस्किट आम्हाला काय भेटलं नाही फरसन बिरसन, त्याच्यासाठी पार्ले तिकडला घेऊन आलोय.
होय. नको बघा कसं बनलं बघा, असं उलटं टाकायचं, तिथून मासे जाणार, मग ते परत देऊ नाही शकत. बघा,
हे बघा आता मी दाखवतो तुम्हाला. इथून वरतून मासे गेले ना, अशी वरतून बॉटल उलटी टाकलेली आहे, परत बाहेर नाही येऊ शकत. त्या बॉटलला पण तसंच करणार आहे, पण त्या बॉटलला जरा अलग बनवणार आहे. ते बघा तो कसं कापते बघा. असं तुम्ही मासे पकडू शकता.
हे जरा साईज नव्हती, इथून शॉर्ट होती म्हणून ते आम्ही जरा मोठं केलं.
त्या बॉटल तिथे ढाकण लावणार इकडे.
हे बघा, हे बघा, जायचं नाही आपल्याला.
पकड पकड पकड, तू कॅमेरा पकड. मी असं टाकतोय पण जायचं नाही, मला येत तर नाही असं. मला वाटतंय रुद्र असं कापायला लागेल आपल्याला.
तर अजून ते शॉर्ट्स कर. नाही बघा आमचा ओमी भाई एका स्माइल प्लीज.
ठीक आहे, उचलते दाखव. एकच घेतली बॉटल.
तर आम्ही आज एकच बॉटल लावत आहोत.
अरे बाई जायचंच नाही बॉटल ही.
म्हणजे टाकून दे.
काढू आणि परत
कॅमेरामॅन आहे
आई बघा गेली,
घाण टाकला.
टाकलं ना त्यांनी.
आता याच्यात आपण मासे छोटे छोटे टाकायचे. फरसाण तुमच्याकडे असेल तर टाका.
पण आम्ही बिस्किटचा पुडा टाकतोय
आम्ही अक्का नाही टाकणार आहे, अर्धा आम्ही खाणार.
आणि लहान लहान पोरांना त्यांना.
बघा आमची गँग बघा. ह्याला तुम्ही ओळख, ह्याला तुम्ही ओळख.
हे बघा माझा बॉल बॉल मोठा मोठा दिसेल. आला जा ना.
काय
बिस्किटचा अर्धा पुढे एक बिस्किट दे रे.
मग घे ना, तुला कोण नाही बोललं.
बघा एक तरी मासा जायला पाहिजे का, मला नाही माहित.
फरसाण नाही
बदल काय, मी सुरी ठेवून आलो.
चालतं जास्त.
हे काय इकडून सुरी आई बे सुरी घे. हॅलो. सो गाईस आता आमचं झालं हे करून माशाचे बनवून आता आम्ही चाललोय मासे लावायला.
चला
चला चला आम्ही दोघं चाललोय मासे लावायला, माशांचे लावायला. हा बघा फणसाची माझ्या घरे खातोय. हवा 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 तुम्ही लोक, ते लोक तिकडे खेळतायत, आम्ही चाललोय परत तिकडे.
बघा, चला आज आपण नदीत जाऊया.
अरे मला पाडशील ना तू.
बघा आमची नदी बघा एकदम सुकी सुकी पडलेली आहे. यावर एक झाड बीड आलेत बघा कसे.
आमचा एक मेंबर तर गेलाय मुंबईला,
मुंबईला गेलाय आमचा मेंबर. आपण तिकडे लावू सर, इकडे नको, इकडे नाही कोणी मासे.
अवनीश. इथं त्या दिवशी भरपूर जाळं लावलेलं, मासेच संपले इकडे इकडचे. तुम्ही इथं बघू शकता, खाली बघून चालायचे इकडे.
बघा इथे एक त्या दिवशी हिरोने मारले.
इथं आम्ही त्या दिवशी हिरोले मेलेले बघितले. बघा
हा बघा,
तो बघा तिकडे एक आहे, हे बघा.
बघू शकता तुम्ही, बघू शकता मासे बघू शकता ते बघा दिसतायत.
कॅमेऱ्यातून एवढा आमचा कॅमेरा भारी नाही, तुम्हाला दिसत असेल तर बघा, नाही दिसत असेल तर नको बघा.
मला चांगले चांगले व्हिडिओ बनवायचे.
आम्हाला दिसत आहेत मासे तर आम्ही बघणार. आणि एकच ट्रॅप लावला आम्ही.
मी जातोय आतमध्ये.
आज आम्ही पूर्ण नदी साफ करणार नाही. इथं प्लास्टिक बघा कसे आहेत ते.
हा पण आधी आधी आम्ही हे करून घेणार.
हां आधी आम्ही आंघोळ करणार नाही, आधी साफ करणार मग प्लास्टिक काढणार. किती घाण दिसते बघा. रुद्र आणि मी आलोय.
ते बघा ट्रॅपला आहे.
तुम्ही आता नदीत गेले हो, तुम्हाला जास्त मासे दिसतात तिथे जायचं. हा हा, हे जरा खोल आहे, मला पोहता येत नाही.
रुद्र आमचा गेलाय नदीत. पोहता येतं साल्या, ब्रिज वरून उडी मारतो इकडं.
हे तिकडे लावूया, इकडे नको,
कुठे लावायचं बोला तुम्ही.
लावूया. या माझ्या पाठी या. तुम्हाला अजून दुसरे काय ट्रॅप बघायचे असेल तर कमेंट करा, कमेंट करा.
आमच्या नदीत जास्त मासे आहेत नाही. जास्त मासे का नाही ते तुम्हाला सांगतो मी. हिरोले भरपूर आहे आमच्या नदीत. हिरोले म्हणजे साप बोलतात मराठीमध्ये.
पाण्याचे साप
नाही, हिरोले म्हणजे पाण्यातले साप असतात ते.
बघा, असे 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 बुडवायची,
आता तो बघा रुद्र लावतोय. रुद्र इकडे बघून तर लाव, दिसायला तर पाहिजे आम्हाला.
अशी वर अशी घेतली, याच्यावर साईडून आधी दगड लावायची चांगली. मला लावतो आम्ही.
ते बघा तिकडे दिसतंय,
हा बघा, बघा आता फिश बघा मासे.
तर त्यांनी लावला ना आता त्याच्यावरती तो दगड लावल. ते बघा मासे येत आहेत थोडे थोडे.
हा
पाणी जास्त जरा घाण आहे प्लॅस्टिक मुळे, म्हणून आपल्याला दिसत नाही. तो दगड लावतोय तिकडे.
हा बघा, आपण आता 5 मिनिटानंतर येऊया. पाहायला पण बघ, इथं मासे पकडून आम्ही परत सोडणार आहेत. आम्ही कोण खायत नाही, आम्ही नॉनव्हेजवाले नाहीत. चला आम्ही आता चप्पल आणायला जातो. मग चप्पल इकडे
लोक तिकडे खेळतात क्रिकेट आणि बॉलच खाली पाडला नाहीत. आम्ही खाली आहे म्हणून आम्हाला सांगतात.
दादा.
जा बाहेर, जा बाहेर जा. तिकडे जाऊया आपण
आता आपण नंतर आता क्रिकेट खेळायला जाऊ.
आता. आम्ही याच्यानंतर
क्रिकेट नंतर 10 मिनिटानंतर आपण परत इथे येऊ आणि बघू किती मासे आले इथे.
नंतर दुपारच्या नंतर आम्ही पूर्ण गाव फिरणार आहे. आमचा अर्धा ब्लॉग तर राहिला गाव फिरायचा, तो दुसरा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू दाखवतो. सार्थने बनवलेला ब्लॉग तुम्हाला परत दाखवतो. एक सार्थने बनवलेला आहे ब्लॉग आमचा. चला जाऊया आपण.
Few minutes later.
So guys आता आम्ही चाललोय परत मासे बघायला. आलेत काय?
चला
आम्ही दोघं चाललोय बाय, रुद्र आणि मी त्याच रस्त्याने परत.
क्रिकेट खेळत होतो आम्ही, क्रिकेट.
त्यांना पहिला, त्या लोकांना पहिला बॉल देऊया आम्ही.
बॉल पण कुठे आहे? बॉल
इथंच कुठे खाली आलेला.
बॉल कुठे?
आहे बॉल आणि हा बघ दिसत आहे बॉल.
<laughs> चल
ना
आता आम्ही दोघं रुद्र आणि मी चाललोय मासे बघायला. भेंड्या मासे तिकडे आहेत. बघूया मासे आलेत का आमचे. दोन तरी भेटले ना तर मासे परत सोडून देणार आहे आम्ही. दोन तरी भेटायला पाहिजे. बिस्किट टाकले आम्ही, ते पण मारले पारी बिस्किट, पार्ले जी
जी माने जिनियर
जी माने जिनियन्स.
जिनियर.
हे बघा, इकडे आहे माशांचं जाल. बॉटल दिसत असेल तर बघा. हा मासे हे लावलंय. हा भेटला मासे बघायला गेलो तर एक पण नाही भेटले आम्हाला.
एक पण नाही.
कुठं आहे? चल बघायला.
हा, हिरोला बघा, हिरोला बघा काय.
गायस, आता आम्ही हिरोला बघायला आलोय. कुठं आहे? हा हा तो बघा हे गायस,
या? काटे ती.
काठी आहे.
अहो काटे ती. थांबा. कुठे हिरोला? काटे ती.
सो गायस, ती काठी आहे हिरोला बघायला बघितलं तर.
दुसरा दिवस.
अ रुद्र स्टाईल नवीन नेक्स्ट डे गायस, आमच्या ब्लॉगचा नेक्स्ट डे.
अरे नंतर
आता रुद्र बनवतोय कसे blog. Rudra
Hello guys, welcome back to my channel. आता तुम्हाला आम्ही सगळे मंदिरं दाखवणार आहे आमच्या गावची. बघा, आमच्या आज नवीन मित्र आलेले आहे मुंबईवरून.
आमच्या दोघं पण आहे. पहिलं हे मंदिर नंतर दाखवायचं इकडं, आता पहिला
आधी आम्ही तुम्हाला विठ्ठलाचं मंदिर दाखवतो, चला.
चला.
तुझं मंदिर दाखव.
आमचे काका हा पाठवा.
हा वाटवा. एक पोरगा कमी आहे व्हिडिओसाठी आमच्या.
हे बघा, नवीन मुंबईवरून आलेले पोरं.
न्यू
हे आमच्या एवढा आहे.
आम्ही गावाला आल्या आल्या काले झाले बाई. हा बघ रुद्र. रुद्र काहीतरी बोल तू. मेन हे आहेस, कॅरेक्टर आहेस.
काय बोलू? हे बघा आमचे
काय आमचे काय <laughs> आमचे काय.
गावचे मेंबर.
आमचे
हे पलीकडची वाडी.
दाखव हे आमचं गाव.
इकडे पाष्टे, जोगले, सालप मिक्स आहेत बघा.
आणि या दोघांची तरी वलकी करून दे.
गुरव.
हा बघा, ह्या हातीम आहे आमची इथे भावकी, आमची भावकी.
हातीम, अरे नाव नाव, अरे तू नाव आडनाव ना.
मी हातीम आहे, हातीम आहे. आम्ही दोघं भावकी आहेत. आणि हा वेगळा आहे, बामणीत आहे, इकडे आलेला आहे मामाकडे.
<laughs>
त्याला दाखवतो ते बघा तिकडे आमचं मंदिर.
अरे नाव तर सांग त्यांचं. अरे तू हातीवर नाव अण्णा बोला.
कौशिक हातीम, जतीन,
हा
जतीन जाधव. जाधव.
जतीन जाधव.
जाधव पण आहे आमच्या गावाला.
हे बघा कांदे बिंदे, तुम्हाला कांदे पाहिजेत का घ्या.
समोर एक माणूस.
कांदे पाहिजे तर घ्या, लसूण पण आहेत.
हे बघा, आमच्या गावातला एक पोरगा भस्म्या, त्याचा पोरगा पोरगा म्हणजे. चला मंदिरात जाऊया. चले वेदांत.
माझे मित्र तर धावत होते.
आमच्या भस्म्याचे मित्र आहेत आणि वेदांती.
इकडे यावर्षी मॅच
हे बघा, फुकटचे सगळं काय कांदा भजी भेटतात
रुद्राचे मित्र.
बघा, तुम्हाला दाखवतो
म्हणून गेले ते. कांदा भजी, बटाटा भजी सगळे फुकट भेटतात तिकडे, म्हणून एवढी लाईन लागलेली आहे. आम्ही चाललोय, आम्ही लाईन लावायला चाललोय पुढचं.
हे विठ्ठलाचं मंदिर,
आता आम्ही चाललोय मंदिरात.
विठ्ठलाचं मंदिर आहे हे. बघा, तुम्ही बघू शकता,
रुद्र मेन कॅरेक्टर ब्लॉगरला पुढे जाऊन दे. हे येतोच तर चल.
तुम्ही बघू शकता बघा, इथे फोटो लावलेला अर्थ आहे.
हे बघा मंदिर.
मंदिर किती आहे,
मी किती महिने वर्षाने आलो इकडे.
साईबाबाचा फोटो बघा. इकडे दुसरा दरवाजा आहे.
मला पण चेहरा दाखवतो.
हे रांडी आहे. बघ.
आणि हे विठ्ठलाची मूर्ती.
इकडे साईबाबाचा फोटो आहे, इकडे घड्याळ लावलेला आहे, इकडे मीटर आहे.
आता मी पाय पडता होय.
पाय पडून दादावरती. आमची गुरं बघूया आहेत काय चरायला गेली. इथे आहे ना इथे त्या दिवशी मी वाघ बघितलेला, पण खरं खरंच होतं तर मला पण नाही माहिती. <laughs> सो गायस, हे बघा आमची गुरं तुम्हाला दिसतंय. आतमध्ये पेंडा पण लावलेला आहे. तो बघा, मला बघून तो तामशा उठलेला आहे.
बैलाची नावं काय? तामशा.
हा हौश्या आणि मध्ये हरण्या झोपलाय, दिसत नाही मला.
हौशा नाही त्याचा भोसडा बघून दे मला.
चला चला जाऊया.
हे काय रे गाडी?
हरण्या मावशी कुठली मावशी?
मावशी, मावशी कुठे?
चला आम्ही जातो.
मावशी दुसऱ्या मंदिरात.
एक लाकूड घे चला. ए स्टिक लावूया काय स्टिक?
नको.
हे बघा गाईस, आम्ही स्टिक घेतले, मोबाईलला लावणार आणि असा मोबाईल पकडणार. आमचा भग्या रुद्र गेलाय, पाठी राहिलाय.
बॅडवा.
आम्ही तिघं तर पुढे. हे काय कोणाला काढायचं ब्लॉग?
नको.
बोल एकदा.
नको, तूच काढ, बरोबर काढतो. रुद्र,
रुद्रले भारी काढतो. रुद्र मोबाईल पकड. हा रुद्र ब्लॉग काढ.
तुम्हाला कांदे भाजी असेल तर यांचा फोन करा यांना.
नाही बाजी हो.
भजी पाव मग
फोन नंबर तर दे.
तुम्ही बघू शकता किती माणसं आहेत बघा.
भीड लागल्या भीड.
हा बघा किती पाणी साईडला. पाऊस 5 दिवस पडतोय, आज 6वा दिवस आहे वाटते
लगातार 5 दिवस पाऊस पडतो.
या नदीत आता डुबती तुम्ही.
पाऊस पडणार. हो बघा, या सगळे मला लावतात.
स्वतःचा पण चेहरा दाखव.
मेल्या स्वतःचा पण.
बघा मी रुद्रा टीम. हा
दाखव, सोड सोड.
चला दाखवतो या.
चला आता आम्ही मंदिरात जातो.
आपण इथून शॉर्टकट नाही जाऊ, चला.
शॉर्टकट नाही.
रुद्राची नदी पण.
चला आता आम्ही वरतून विमानाचा आवाज येतोय, पण विमान आम्हाला दिसत नाही.
बघा, तुम्ही बघू शकता हे आंबे आणि चला एकच आहे बघा.
एका साईडला त्या साईडला आंबे, इकडे आंबे आणि आपण झाड, दोन्ही पण एकमेकांना चिकटलेले आहेत. दोघांचं लग्न झालंय. दोघांनी एकमेकांना लग्न केले. म्हणून दोघांची फोन राहील बघा. आणि इथं ही वाट जाते. आता आम्ही चाललोय गोशाळा मंदिरात. So guys, आता मग काय लागलं हाताला? हाताला दुखायला लागलं.
आता नाव आहे शिमला देवी.
आता आम्ही काहीतरी बोलतो. सो गाईस, आता आम्ही दोघं चाललोय, भग्या आणि मी. आम्ही नाही, आम्ही चौघं चाललोय. तुम्ही पण चेहरा दाखवा तुमचा.
हॅलो गाईस.
आता आम्ही दोघं, आम्ही तिघं जातील आणि आम्ही तिघं पुढे चालतो.
आणि कॅमेरा
टोपी
किटूचा पुत्र.
आणि हा परब्याचा सुपुत्र, सुपुत्री.
पोरगी म्हणला का मला? आणि दुसरीकडे जाते वाट.
अरे इकडे बघून बोल.
ही वाट मला समजते कुठे जाते ती.
लवड्या जाते कुठे लवड्या?
ही वाट चोरट्या बहिरीकडे जाते.
अरे इकडे बघून बोल.
जाते.
हा हा.
चोरट्या बहिरीकडे जाते.
हो, कॅमेरामॅन जरा पुढे येत आहे. आमच्या चेहरा दिसून आमच्या पाठी काय दाखवत आहे.
बोसा दाखवतो का?
हा, सो गाईस, आम्ही चाललो आता देवळात चाललो.
चला, पण लय चढायला लागते.
लय पाय दुखायला लागतायत, लंगडत लंगडत जायला पाहिजे.
म्हणून तुम्ही स्कूटी घेऊन या.
लंगडत.
म्हणून मी खांदा घेतलाय रुद्राचा, पण रुद्राने कोणता हात नाही घेतला.
टायर पंक्चर झाला म्हणून.
रुद्र एकदम स्ट्रॉंग आहे. कॉम्प्लेन पितो, हॉर्लिक्स पितो.
माझं मूत पितो बरं.
ते बघा, बघू शकता तुम्ही. ते बघा, ते मंदिर थोडं थोडं दिसतंय. आमचं आता मंदिर काय काय वर्षांनी नवीन बनवणार आहे.
नवीन बनवणार आहे काय वर्षांनी, अजून लय वर्ष आहे.
हे बघा किती उंच आहे, बघा झाड बघा, बघा किती उंच आहे.
हे झाड आहे ना, हे झाड हे होळीसाठी वापरलं जातं.
हा
आमचा मेन ब्लॉगर म्हणजे पारस माइन. तो असा ब्लॉगर आहे ना आमचा, कसं एकदम सिरियसली बोलतो. आणि आम्ही हा स्टोरी एकदम तुम्ही आमच्या चकवामध्ये बघू शकतात, एकदम सिरियस होऊन बोलतो.
हा, स्टोरी बिरी.
असं झालं, तसं झालं. पण आमचा एक कॅमेरामॅन गेला दुसरा मुंबईला, त्याचं नाव आहे अवनीश.
बघा आम्ही किती दमलोय बघा, एवढं आम्ही चढलोय बघा खाली.
अवनीश हातून, अवनीश नाव काय?
घाम निघाला.
हा, ते बघा आमचा दुसरा, ए आपला दुसरा कॅमेरामॅन
बघा किती चढ.
हे बघा मंदिर.
कुठे? अवनीश नाव काय?
आता
मोरे. अवनीश मोरे. तो आहे.
तुम्ही त्याला ओळखत असाल तर त्याला गावाला पाठवून द्या.
हा हा, तो तुम्हाला आमच्या
गावाला यायसाठी कमेंट करा.
घोरपडीवाल्या ब्लॉग मध्ये तो दिसेल आम्हाला तुम्हाला. हे बघा, इथं जनावर बिनावर असेल, लाकडाची टाकून ठेवले. आता आम्ही आलो मंदिरात,
हे मंदिर
ते बघू
चप्पल काढतो.
आलंय.
हे फुलं राहिले.
शकता. बघा आमचं लय जुनं मंदिर आहे.
तो काय आमचं लय जुनं मंदिर आहे, आतमध्ये पण बघू शकतो.
जंगल बघा, गोल गोल
साईडून पूर्ण जंगल आहे.
बघा. पायऱ्या चढताना बघा किती सजावट केली आहे आमचे.
शिमराय पाहुणे.
हे घे, पकड पकड.
बघा आमची जुनी पालखी बघा, जुनी पालखी.
हे लोक
बघा आमच्या पालखीचा फोटो. माझे पंखा बिंखा लावतो जरा.
आम्ही जरा बसतो इकडे.
जरा ब्रेक घेतो.
हा, चला. नाही, चला, तुम्हाला दाखवते आहे चालू सुरू दाखवते. इकडे पाठी आहे. नाही, इकडे.
पंखा लावून कशाला जायचंय?
मला दाखवतो. बघा, ही पालखी आमची. हे भरपूर सजवतात ना नंतरला. हे बघा, आणि ही पालखी ह्याच्यात असते, पण ते लोकांनी जरा बाहेर काढून ठेवली. एक पेटी बिटी सगळं गर्दीचं सामान आहे.
लय थकलो हे बघा, घामले आला आम्हाला. दुसऱ्या मंदिरात चालले आम्ही आता.
इकडे घेतलेलं आहे, आता दुसऱ्या मध्ये दाखवतो साईडला.
जरा पंखा तरी बंद करून ये. आपलं बिल नाही वाढवतं कालचं.
हे पंखा बंद कर.
सो गाईस, आता आमच्यासोबत कौशिक आहे, कौशिक, रुद्र, वेदांत. अजून आम्ही आता चाललोय दुसऱ्या मंदिरात तिकडच्या. आम्ही आज पूर्ण मंदिर फिरणार आहे आज, कारण मंगळवार आहे. आज मंगळवार आहे ना? हा, आज मंगळवार आहे.
चला.
सो
आई, थोडी मार मांडी येतो बस आपण.
ए इकडे येऊ नका.
सो गाईस, व्हिडिओ चालू आहे ना?
हा हा हा.
सो गाईस, आता आम्ही साप बघितलं.
ए साप आहे, थांब. कुठे हाय? सापच
काहीतरी गेलं, सापासारखंच गेलं वाटतं.
मला वरतून जाताना दिसला असा. सो
एवढा बरं झालं दिसलं. आता भाय आम्हाला साप दिसलाय.
गाईस, आता आम्हाला साप दिसला इकडेच.
आताच आम्हाला साप दिसला इकडे.
त्याला पाय पडून ये.
तर मी पाया पडलो तिकडूनच. आता आम्ही चाललोय चप्पल
आम्ही पाया पडलो.
कोणतं मंदिर आहे पण?
घ्यायला चाललोय.
हा
पाहुणे पाहुणे आहे देव.
ते इकडे गेला आहे साप इकडे.
माझे पाय थरथरत आहे.
हे बघा पाय कसे थरथरतात आमचे.
मी असली मध्ये बघितलं, असली मध्ये.
आम्ही पण बघितला.
मी पहिल्यांदा बघितला असं साप.
व्हिडिओ मध्ये आला की तो?
ना आलाय.
नाही आला रे, आम्ही बघत होतो ना, बघितलं असतं.
त्यांना बोलू.
ए या ए.
सो गाईस, पुढची व्हिडिओ पार्ट 2 मध्ये आम्ही बनवतो. तो बस झालं.